धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून परळीच्या प्रमुख छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन चालू आहे. मात्र या रस्ता रोको आंदोलन करीत असताना सर्वसामान्य नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
पण ज्या ठिकाणी शहराची नगूर लावायची तिथं धनगरच लागतो आणि त्याच धनगराच्या मतावर तो आमदार विजय होतो आणि विजय झाल्यानंतर त्याच्या
वेगवेगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून या मागण्या केल्या जात आहेत. कसं पाहता याकडं? सरकारनं काय निर्णय घ्यायला पाहिजे?
सरकारनं हे आरक्षणाचे सगळे मुद्दे एकत्र बसून मिटवायला पाहिजे.
आता मला शब्द आहे ना, त्याच्या पाठीमागून लाथ घालतो. कोण आहे ह्याच्यातला गुत्तेदार?
ह्याच्यावर ढकल त्याच्यावर ढकल आणि हे वर्षानुवर्ष आरक्षणाचं भिजत घोंगडं हे ठेवू नये.
कोण आहे ह्याच्यातला संस्था चालक? लाज वाटते आज आम्हाला. आज तुमचं वय झालेलं आहे, आमचं वय झालेलं आहे.
काहीतरी मार्ग त्याचा काढायला पाहिजे.
उद्याच्या आपल्या लेकराच्या भविष्यासाठी तुम्ही
अच्छा, सरकारनं म्हणजे ठोस निर्णय घ्यायला पाहिजे, असं
शासनानं ठोस निर्णय
मेला तरी आम्ही मेला
उपोषण
घ्यायला पाहिजे.
तरी चालेल, पण या
आंदोलन वगैरे करूच नाही द्यायला पाहिजे असं.
आणि हे आरक्षणाचे हे मुद्दे बहुतेक बरेच संसदेच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून सुटू शकतात.
प्रशासनाला सरकारला घाबरायची गरज नाही. काल आम्ही पोलीस स्टेशन मध्ये गेलो, आता PI Dhoni साहेब इथं आहेत, तिथं नाचन साहेब होते,
पण तसं त्यांची इच्छा त्या
म्हणजे असे
आम्हाला
केंद्र
सर्वसामान्य समाजाला रस्त्यावर येण्याची गरजच नाही.
सहकार्याची भूमिका केली. आम्ही पोलिसाचं अभिनंदनच करतो.
गरजच नाही.
धन्यवाद. या
पण आजचं हे
केंद्र सरकार.
ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळत आहेत.
धनगर समाज होते, त्यांना आम्ही शब्द दिलता.
सर्वसामान्य नागरिकांना रस्त्यावर येण्याची गरज लागणार नाही.
शिवदास असेल, विश्वनाथजी असतील, आमचे प्रवीण बिडकर असतील, माऊली तात्या असतील, धायगुडे असतील, सातपुते मामा असतील, आम्ही सगळेजण गेलो तिथं.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हे प्रश्न आरक्षणाचे सुटू शकतात, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत येताना पाहायला मिळतात.
त्या ठिकाणी म्हणलो आमचा हा रितसर आणि सरळ मार्गाने लोकशाहीच्या माध्यमातून हा आमचा 15 ते 20 मिनिटाचा मोर्चा आहे.
आणखीन प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय वाटतंय, रस्ता रोको आंदोलन मराठा समाजाचे जे समाज बांधव आहेत ते करतायत, ओबीसी समाज बांधव करतायत, धनगर समाज बांधव वेगवेगळ्या मागण्यावरून आंदोलन करतायत.
याचा त्या मोर्चाला बांधवांनो अडचणी येऊ लागल्या. आणि आपल्या मोर्चाला जर अडचणी येत असेल तर आरक्षण ह्याला द्यायला ह्याच्या बापाची काय
काय वाटतंय, सरकारनं काय भूमिका घ्यायला पाहिजे?
ज्यानं ज्याच्या ज्याच्या हक्काचं आहे त्यांनी हे सरकारनं द्यायला पाहिजे आरक्षण.
देण नाही. ह्याच्या हात थरथर कापतात, तर याच्या हातात थरथर कापत असले तर कापून
धनगर समाज असो, मराठा असो.
म्हणजे आता मराठा समाजाची 10% आरक्षणाची मागणी जी सरकारनं पूर्ण केली आहे, पण त्यावर देखील समाज मान्य करत नाहीत.
टाकले तर हत्यार धनगराकडे आहे आणि धनगराची अवलाद इमानदारीने कुणालाच घेत नाही. मेले तर दोन होतील आणि चारीची बरोबरी करते.
नाही, जे आता 10% आरक्षण दिलंय त्यांनी समाधान घ्यायला पाहिजे.
कोणते एक नालायक घराणा, किल्लारी घराणा.
बाकी सरकारचा भाग आहे तो.
आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्ही सगळेजण सगळ्यांचे 10-12 जण बसलो होतो.
10% त्यांनी दिलं ना, त्यांनी घ्यायला पाहिजे.
तरी पण हे वारंवार आंदोलन करतायत प्रत्येक समाज बांधव.
रात्रभर आम्ही आणि दिवसभर आम्ही तिथं 18 तास त्या जजपाशी समोर होतो.
काय वाटतंय, त्यांनी काय करायला पाहिजे? काय ह्याच्या पाठीमागे
आता कसं आहे,
दोन त्या आदिवासी भागातले
पूर्ण पॉलिटिकल वगैरे ताकद आहे असं काय असू शकतं?
असू शकते ना, पॉलिटिकल असू शकते ना.
आमदार आले आणि त्यांनी काय मॅनेज सिस्टीम केली आणि आपलं किल्लारी सर्टिफिकेट रद्द होऊ दिलं नाही.
धन्यवाद. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत येताना पाहायला मिळतात आणि आणखीन आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
म्हणले किल्लारी त्या ठिकाणी धनगर आहेत, आम्ही धनगराला आरक्षण देत नाही.
बरेच नागरिक जे आहेत ते रस्ता रोको आंदोलनादरम्यान थांबल्याचे देखील पाहायला मिळतंय.
या सरकारला मला सांगायचं, या आम्ही सरकारच्या विरोधात नाहीयेत.
काय वाटतंय, हे आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातलं वातावरण चांगलंच तापलंय, सरकारनं काय भूमिका घ्यायला पाहिजे?
त्या किल्लारी नावाचे धनगर सर्टिफिकेट रद्द करून या धनगर समाजाला आरक्षणाचं ST आदिवासी जमातीचं सर्टिफिकेट द्या.
शासनानं फक्त एका सगळ्याचा आरक्षणाचा प्रश्न मिटवायला पाहिजे. आणि तुम्ही जे विचारला की 10% आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे, ते टिकतं काय तुम्ही सांगायचं आणि प्रशासनाने सांगायचं.
इमानदारीने सगळे तुमचे फोटो आम्ही घरात लावू, आमच्या बापाचे फोटो काढून आम्ही तुमच्या लावत.
टिकत असतं तर मराठा समाजाने नक्की स्वीकारलं असतं.
यासाठी आम्ही तळमळीने या
शिंदे साहेब म्हणतात की
आणि
ठिकाणी बसलो.
टिकणार आरक्षणच आम्ही
पोलीस
शिंदे साहेब नाही,
देतो.
बांधवांना आम्ही 10 मिनिटं थांबणार आहे.
सगळेच मंत्री म्हणतात टिकतंय म्हणून. ती गेल्यास का जातं पण आरक्षण?
10 मिनिटं थांबणार आहे, 1-2 मिनिटं लागले तरी हरकत नाही, गुन्हे आमच्यावर करा, या बांधवावर गुन्हे करू नका, आम्ही अयोग्य नाही.
याच्या अगोदर फडणवीस सरकारनं दिलं होतं ना, ते पण गेलेलंच आहे.
परंतु आमच्या ज्या हक्काची लढाई आहे, आमच्या हक्काने रस्त्यावर आलो, आमचा जे समाज आज जागृत झालाय त्याच्यासाठी लढाई करण्यासाठी आपण
आणि यांचा पण प्रश्न का सोडवत नाहीत? ST आरक्षण किती दिवसापासून आहे? आज 70 वर्ष झाले हे प्रश्न सोडवत नाहीत. यांना प्रश्न सोडवायचे नाहीत, फक्त मतदान.
तुमचं म्हणणं आहे का सरकारच कुठंतरी कमकुवत दिसतंय?
मेलो तरी मागे सरकायचं नाही. याच्यासाठी तुम्ही आज 500 जण आलात, अजून जागृत व्हा.
सरकार कमकुवत नाही, फक्त राजकारण करू पाहतात हे लोक. कारण हे बलाढ्य लोक प्रश्न सामान्य माणसाचे सोडवायचे नाहीत, फक्त
बघूया परिस्थिती आपण सगळेजण बघायलेले आहोत. काय पेटते ठेवायचे आणि याच्यातून राजकारण करायचं एवढंच काम करतात.
धन्यवाद. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते येताना पाहायला मिळत आहेत. सरकार हे आपली भूमिका ठामपणे मांडत नाहीये आणि हे पॉलिटिकल सगळे नेते मंडळी जे आहेत ते या आंदोलनकर्त्यांना मराठा आरक्षणाच्या चळवळीच्या माध्यमातून एक वेगळी मागणी जी लावून धरतायत त्याच्यामध्ये पॉलिटिकल ताकद देखील असू शकते. तर सरकारने यामध्ये ठाम निर्णय जर घेतला तर हे असं रस्त्यावर उतरण्याची सर्वसामान्य नागरिकांना गरज पडणार नाही, अशा प्रतिक्रिया देखील या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. मात्र या ठिकाणी धनगर समाज जे आहे ते रस्ता रोको आंदोलनादरम्यान त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या ठिकाणी पाहिला गेलं तर पोलीस प्रशासनाचा तगडा बंदोबस्त आहे आणि सर्वसामान्य नागरिक या रस्ता रोको आंदोलनादरम्यान पूर्णपणे चक्का जाम या ठिकाणी झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काय अपडेट्स याच प्रकरणादरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.